भारतात दाखवा, जगात दाखवा, स्वर्गात दाखवा, नरकात दाखवा, कुठंच नाही. मग जे अस्तित्वातच नाहीत त्यांना आरक्षण कसं दिलं जातंय? आणि तरी बी आता आमदार साहेब सांगून गेले एक हजार कोटी रुपये. अरे तुमच्यापैकी किती लोकांच्या खात्यावर एक हजार कोटीचा रुपया आलाय का? आला असेल तर मला सांगा, मी या ठिकाणी माझे शब्द मागे घेतो. एक रुपया तुमच्या खात्यावर आला. आपला एक मल्हारी वाघ मागच्या सहा दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. दररोज त्यांची भेट घेऊन ख्याली खुशाली करतो, पण आमचा एक जवळच्या कार्यकर्त्याचे वडील काल आजारी पडल्यामुळे रात्री आम्हाला दोन वाजले. आज त्यांचा अंत्यविधी सुद्धा आम्ही पूर्ण न करता इकडे आलो. यायला मला उशीर झाला त्याबद्दल सुरुवातीलाच मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये दीड ते दोन कोटीची संख्या असलेला आपला समाज आहे. एकोणीसशे छप्पन पासून आरक्षण हे महाराष्ट्रामध्ये लागू झालेलं आहे. मी आर्टिकल एक इथं दिलेला आहे. आपल्यापैकी तरुण मंडळी जी आहेत त्यांनी ते जरूर वाचावं, कारण चाळीस वर्षापासून आपल्या धनगरांच्या हटकरांच्या चार पिढ्या एसटीच्या आरक्षणासाठी मातीत गेलेल्या आहेत. आता तर शिक्षण महाग झालं, सरकारी नोकऱ्या संपलेल्या आहेत, आम्हाला देशोधडीला लागण्याची आजची परिस्थिती आहे, बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे आणि सभागृहामध्ये बोलणारी आपली माणसं सुद्धा नाही. अशा वेळेला प्रत्येक जण आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करीत आहे. बांधवांनो, मंडल आयोगानं अतिमागास म्हणून स्टार देऊन आपला उल्लेख एसटी प्रवर्गामध्ये केलेला आहे. मंडल आयोगाच्या बिब्लिओग्राफीमध्ये महाराष्ट्रातल्या अत्यंत महत्वाच्या अभ्यासकांनी धनगर हे किती मागास आहेत हे लिहून ठेवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न मी या ठिकाणी प्रशासनाला विचारतो, शासनाला विचारतो की धनगड ज्यांच्या नावानं तुम्ही आरक्षण डिक्लेअर केलेलं आहे, अरे ते धनगड महाराष्ट्रात दाखवा, भारतात दाखवा, जगात दाखवा, स्वर्गात दाखवा, नरकात दाखवा, कुठंच नाही. मग जे अस्तित्वातच नाहीत त्यांना आरक्षण कसं दिलं जातंय? माझा इथल्या तहसीलदार साहेबाला प्रश्न आहे, राष्ट्रपती सँक्शन कसं करतो?
जे अस्तित्वातच नाही, जे माहीतच नाहीत कुणाला, त्यांना तुम्ही आरक्षण देता मागच्या सत्तर वर्षापासून आणि त्यांच्या नावानं निधी येतो, कुठं खर्च होतो? अरे हे पाप कुठं फेडताल तुम्ही? आणि म्हणून इथे आमदार बोलून गेले, मी येताना लाईव्ह ऐकत होतो. खरं तर आज केंद्रामध्ये बीजेपीचं सरकार आहे, या राज्यामध्ये बीजेपीचं सरकार आहे. तुमच्या हातामध्ये रजिस्टर जनरल ऑफ इंडिया आहे, तुमच्या हातामध्ये अनुसूचित जमात आयोग आहे, तुमच्या हातामध्ये आदिवासी विकास आणि संशोधन संस्था आहे. त्या सगळ्यांचं अफिलेशन, त्या सगळ्यांची मान्यता घ्या, दुसऱ्या दिवशी ठराव करा, महाराष्ट्रातल्या तमाम धनगरांना आरक्षण मिळू शकतंय. घटनेचा कलम पंधरा आणि सोळा चार नुसार आरक्षण देण्याची जिम्मेदारी मुख्यमंत्र्यावरती आहे. आणि तुम्हाला खरोखरच कळवळा येत असेल, कारण लोकसभेमध्ये आम्ही जरासं शेपूट हलवल्या तर धडलकून सरकार पडलं, थोडक्यात वाचलं आता दोघांच्या टेकून. विधानसभेला जर आम्ही चौताळून उठल्या तर तुम्हाला पळती भुई थोडी होईल, हे लक्षात ठेवा. अरे दोन हजार चौदाला माय बापाच्या इमानदारीनं कपाळाला भंडारा लावून, आता इथं आमचे रावसाहेब पाटील बोलले, आम्ही आंदोलनात गेलत्या बारामतीला, चौदा लाख लोक आले होते, आपली ताकद आपण दाखवून दिली. आणि त्यावेळेला विरोधी पक्षनेता आणि नंतर मुख्यमंत्री झालेले फडणवीस कपाळाला भंडारा लावला. अरे आमच्या कपाळाला भंडारा लावला की आमची माणसं खरी बोलतात. मनामध्ये पाप जरी आलं तरी पाप धुतलं जातो. एवढा पवित्र भंडारा फडणवीस तुम्ही कपाळाला लावला आणि आमच्या संगत नासका कारभार केल्या. आम्हाला म्हणल्या तुम्ही आम्हाला मत द्या, पहिली कॅबिनेट मधील ठराव घेऊन टाकतो आणि तुम्हाला एसटीचे सर्टिफिकेट देऊन टाकतो. आम्ही बी माणसं सरळ सरळ हो, विश्वास ठेवतो है ना, निसर्गाच्या सानिध्यात वावरलेली, मुख्या जनावरांच्या सानिध्यात वावरलेली, त्यामुळं आम्हाला छक्के पंजे कळत नाही, आम्हाला भीड कळत नाही. आम्ही भोळी भावडी शंकराची, महादेवाची, खंडोबाची लेकरं हो. आम्ही आम्ही विश्वास ठेवला. आम्हाला वाटलं खरंच सर्टिफिकेट हातात मिळते काय की. आमचं गावगाड्यातलं पोरग तहसीलदार होते, आमचं शिकलेलं पोरग कलेक्टर होईल, आमचे माणसं राखीव मतदारसंघातून आमदार होतील, खासदार होतील, संख्येच्या प्रमाणामध्ये या लोकशाहीमध्ये आम्हाला न्याय मिळेल. पण झालं नाही. या बोक्यानं लावला भंडारा, परी पुढे काहीच कराय नाही.
आणि तरी बी आता आमदार साहेब सांगून गेले एक हजार कोटी रुपये. अरे तुमच्यापैकी किती लोकांच्या खात्यावर एक हजार कोटीचा रुपया आलाय का? आला असेल तर मला सांगा, मी या ठिकाणी माझे शब्द मागे घेतो. एक रुपये तुमच्या खात्यावर आलाय. बरं, विजू पाटील आपल्याला म्हणतात आदिवासीच्या बरोबरीनं तुम्हाला दिलं. आमचे बी लोक जे बीजेपीचं काम करतात, काय हरकत नाही, आपलेच बांधव आहे, ते बी सांगतात बँड वाजून. हो बरोबर आहे का ना, बँड वाजून सांगतात आदिवासीच्या बरोबर दिलं. अहो बजेटमध्ये नऊ हजार कोटी रुपयाची तरतूद आदिवासींसाठी आहे. आपल्याला एक हजार ते शेळीच्या शेपटासारखं माश्या बी उडणार आणि लाज बी झाकणार असली आपली अवस्था आहे. एक हजार कोटी कुठं आहे ते एक हजार कोटी? इंग्लिश मीडियमला किती पोरं आहे तुमच्या ऍडमिशन घेतलंय सांगा बरं हातवरी करून. इंग्लिश मीडियमला आपली हो का एक एवढी संख्या आपली साठ बासष्ट टक्के संख्या मुकुल साहेब आपली इथं आहे या मुखेडमध्ये. म्हणून बांधवांनो, जास्त मी बोलणार नाही, मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, सरकार कोणतंही असो त्याच्या उरावर बसण्याची ताकद आपल्याला ठेवावी लागेल. म्हणून अशोक नाईक सारखा एक आमचा झुंजार वाघ या ठिकाणी उपोषण करतोय. येणाऱ्या कालखंडामध्ये माझी या मोहनावती नगरीच्या पवित्र भूमीमध्ये उभा टाकून या सरकारला इशारा द्यायचा मला की जर समजा येणाऱ्या कालखंडामध्ये अशोक नाईकाच्या उपोषणाची तुम्ही दखल घेतली नाही, आमचे लेकरं असे वाऱ्यावर जर सोडले तर पहिल्यांदा आम्ही सगळे मुखेड बंद करून टाकू. प्रत्येक गावाच्या कोपऱ्यावर हमरस्त्यावर आमचे लोक येऊन बसतील. आधीच आमचं डोकं टकुर खराब राहते, आम्ही पेटत नाही आणि पेटल्यावर इज्जत नाही, हा आमचा इतिहास आहे. आणि त्यामुळं आम्हाला कुणाच्या ताटातलं नाही पाहिजे. आमच्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी सत्तर वर्षापासून तुम्ही जी अडवणूक केलेली आहे ती अडवणूक आमची संपली पाहिजे आणि आमच्या लेकरांना न्याय मिळाला पाहिजे. एकच उदाहरण सांगतो भावांनो, तुमच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आतापर्यंत गणपतराव आपले साडेसहाशे आमदार व्हायला पाहिजे. साडेसहाशे आमदार आतापर्यंत कमीत कमी तीनशे ते सव्वा तीनशे तुमचे खासदार राहिले असते.
आणि आतापर्यंत कमीत कमी दीड हजार तुमचे कलेक्टर झाले असते, अ वर्गाचे ब वर्गाचे अधिकारी झाले असते, पी एस I, D Y S P, प्राध्यापक, इंजिनियर, डॉक्टर हे तर ठेचा लागले असत्या, इतका समाज पुढे गेला असता. परंतु कोणी बी वाली नाही. मुक्या बिचाऱ्या मेंढ्या कुणी बी हाका, काय इथं नाही, काय होत नाही, त्याला माहित आहे. आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. धनगराची अशी कहाणी होऊन गेली है ना. धनगराची जत्रा आणि कारभारी सतरा. मी तुम्हाला या ठिकाणी एक महत्वाची गोष्ट सांगणार आहे. ह्याच्या उरावर तर आपल्याला बसायचंच आहे, परंतु दुसऱ्या बाजूला आपला आवाज म्हणून विधिमंडळामध्ये काम करणारी माणसं तुम्हाला विधिमंडळामध्ये घुसवावे लागतील. ही फार महत्वाची गोष्ट आहे. कारण तुमचं तुमचं दुःख बोलणारी, तुमची वेदना बोलणारी, तुमचे अश्रू पुसणारी माणसं विधिमंडळात पाहिजे, पार्लमेंटमध्ये पाहिजे. अरे पार्लमेंटची जागात आमच्या होळकरांची, तो रायसोनीचा भाग आहे. आणि तिथं उभा केलेला आत्ता आमच्या श्रीरामे साहेबांनी सांगितलं, तिथं चंद्रगुप्ताचा पुतळा, जो या देशाचा पहिला चक्रवर्ती सम्राट आहे. चंद्रगुप्त हा पशुपालक आपला धनगर हटकर समाजाचा माणूस. हा ती पार्लमेंट आपल्या होळकरांची, परंतु त्या पार्लमेंटमध्ये एकही माणूस गेला नाही. याची दुःख तुम्हाला होते की नाही, याचा राग तुम्हाला येतो की नाही, हा फार महत्वाचा मुद्दा आहे. म्हणून हे उपोषण तर चालू राहीलच, पण दुसऱ्या बाजूला आपल्याला तालुक्याला, जिल्ह्याला आपली ताकद दाखवावी लागेल. सगळ्या लहान मोठी ओबीसी समाजाला, अभावग्रस्त, अन्यायग्रस्त सगळ्या छोट्या मोठ्या जातींना सोबत घेऊन आपल्याला आपल्याला त्याचं नेतृत्व करावं लागेल. आणि या सरकारनं आपल्याला दोन हजार चौदाला शब्द दिलेला आहे, तो शब्द अजूनही पाळला नाही. म्हणून याच्या उरावर आपल्याला दणकटपणानं बसावं लागेल. एवढंच या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. अशोकराव नाईक तुम आगे बढ़ो, अशोकराव नाईक तुम आगे बढ़ो. बांधवांनो, गावागावामध्ये आपल्याला हे वादळ घेऊन जायचंय आणि सगळ्या महाराष्ट्राला दाखवून दिलं पाहिजे की मुखेडची ताकद काय आहे आणि येणाऱ्या विधानसभेला पालतं कोणाला पाडून कसा झेंडा लावायचा ते आपण सगळ्यांनी मिळून करू. तुम्ही चिंता करू नका. एकदा संकल्प केला तर जीव जाईल, मागे हटायचं नाही. ते रक्त आपल्या.